अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्ती स्थापनेला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ठाणे शहरातील संकल्प चौक ते हाजुरी या मार्गावर सकल हिंदू समाज आणि चेकमेट हिंदू फाउंडेशनच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचं आयोजन विजय त्रिपाठी यांनी केलं होतं. शोभायात्रेच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे प्रभू श्रीरामांच्या पवित्र चरणांचा स्पर्श झालेली श्रीरामशिला आणि नेपाळ जनकपूर येथील प्रभू श्रीराम आणि सीतामाई यांच्या मूर्ती कोरण्यासाठी वापरलेला पवित्र शाळीग्राम खडक होता. या दोन्ही पवित्र वास्तूंना दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. या शोभायात्रेत रामभक्तांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. ढोलताशे, भगव्या पताका, पारंपरिक वेशभूषा आणि जय श्रीरामाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर राममय झाला होता. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रभू श्रीरामांवरील भजनं सादर करण्यात आली. हिंदू समाजाच्या एकजुटीचं प्रतीक ठरलेली ही शोभायात्रा ठाणेकरांसाठी श्रद्धा आणि भक्तीचा एक अविस्मरणीय अनुभव ठरली.
राम मंदिर निर्माणचा एक वर्ष पूर्ण होत आहे, त्यानिमित्त संपूर्ण परिसरामध्ये रॅली काढण्यात आली. काय सांगाल?
आज श्रीराम जन्मभूमी प्रभू श्रीरामांची प्रथम वर्षपूर्ती दिनानिमित्त ही आम्ही शोभायात्रा ठेवली आहे. मागच्या वर्षी ठेवली होती हजुरी येथे. हा हिंदू राष्ट्र आहे आणि प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन झाल्यानंतर दरवर्षी सर्व हिंदूंनी हा सण 22 जानेवारी हा दिवाळीसारखा मनवावा यासाठी आम्ही शोभायात्रा काढली आहे आणि पुढेही शोभायात्रा अशीच आम्ही काढणार. जय श्रीराम.